जाऊ नको देऊ ना सगळ्याला. टाक इकडे, उभा नको राहू, इकडे टाक. खाली झाला लोक दिला जोरात टाक लोक.
गाडी लोड करून नेणार शब्द आहे आपला. 70ची गाडी.
आठ अरे बी न्यायला मग
हो शेठ, हो शेठ, तुम्ही काय सांगितलं फायनल?
नाही नाही नाही, खरंच आहे. या म्हणे.
फायनल 20 आकाश त्यांना 23 सांगितले, 23 22 सांगितले. ते दादा
या भावाने काय
त्यांनी कुठे सांगितलं
काय बोलले, ते
सांगितलं,
फायनल?
दादा एकच सांगा म्हणे फायनल.
यांचं नाव काय आहे, ते म्हणे मधुभाऊ एकच सांगा.
मग आपण 21.5 बी बोललो नाही आणि 21 डायरेक्ट 20 बोललो.
तुमच्यामुळे शब्द त्यांनी फसून गेला ते शब्दात.
हो, तुम्ही काय सांगितलं फायनल आता?
17
17 सांगितलं.
17,000ने बोलले आम्ही फायनल भाव.
आता तुम्ही बघा, बकऱ्या बाकी सोडल्या, बाकी काढल्या त्यांनी हा
23. हा काय भारी टाकला ना ते ओंडी पाट 22-23 हजार रुपयाची पाट आहे ना.
या बकऱ्या थोडे बाबा पुढे बाई, बाबा पुढं
ही बी पाट काय हलकी काय नाही, ही बी बकरी हलकी आहे का?
हे बघा, एक शब्द बोलतो, तुम्हाला पटलं तर घ्या, नसेल पटलं तर सोडून द्या, काय हरकत नाही. शेठ तुम्ही मान ठेवा.
अहो, आकाशा किती मान ठेवला?
वस्तू भारी काढली.
नाही नाही, आता आले ते लांबून, तुमच्या नावाने 300 किलोमीटर सांगतात, एवढं लांबून आले. 18ने द्या आणि विषय बंद करा. नाही नाही, एकदम व्यवस्थित. आता काहीच नका बोला, एक शब्द बोल नका तुम्ही आता शेठ.
कसं आहे त्यांना भाऊ नाही करायची म्हणून
आकाश
11 शेड आहे का आता शेठ? ते 11 शेड आहे घेऊन राहिले, लांबून आले 300 किलोमीटरवरनं.
सात दुश्मन बी आला त्यांचा असं नाव काढून बकरा पाहून यांच्या
नाही नाही, शेळीना ते पण नाव नाही ठेवते ना, शेळीना ते पण नाव ठेवत नाही आहे
लोक म्हणतील आणल्या कुठून म्हणशील या.
मागं काढ रे, मान वर कर.
मग
बरं का. द्या 18ने, मारा, अहो मारा मारा, नाही नाही, मारा मारा, अहो मारा, लहान म्हणून आले ते.
नाही ना, नाही ना आकाश नाही पुरत
नाही नाही, द्या द्या
आपल्याला पुरत नाही काय.
बकरी बा वस्तू.
अरे राहू द्या हो, शेळ्या कशा आहे, शेळ्याला
हा.
अहो शेळ्या भारी काढल्या ना
डोळ्यात खोपा सारख्या
हो शेठ, आता मला का न्यायला आणला 15,000 खर्च आहे.
तुम्ही राव,
रास्ता दादा आम्ही 1,10,000 भाडं दिलं, दलाल गेले 20,000 खाऊ, मग फुकट थोडी तिथं.
शेळ्या बाहेर काढल्या ना
मारा थाप, चला 17 मारा शेठ
द्या शेठ. नाही नाही शेठ,
17 आणि 18
मारा.
दादा. खेळत का बसू घ्यायचे असेल तर मामू काय म्हणले तुमचं काका, तुम्ही एकच सांगा.
हो, 17 आणि 18 काय करता नका बसा इथं.
हे अरे
बकऱ्या गेला ते का, का खर्च
घेऊन राहिले का तुम्ही? मी शब्द बोललो तो.
नाही, रुपये शेळीला खर्च आहे.
आम्हाला बी खर्च कर पिकअप घेऊन येते. 1500 येतो तुम्हाला 10,000 मध्ये गाडी भाडून देऊ का तुमच्या घरी?
आम्ही आम्ही आणलं ना 70 बकरीला
पुढे गाडी
इथून गाडी भाडून देऊ का 10,000?
किती खर्च आहे मोजून पा. मग
12,000 रुपये गाडीला भाडे.
तुम्हाला इथून 10 मध्ये गाडी भाडून देऊ का तुमच्या घरी?
आता आम्हाला तिकडून चार चाकी गाडी घेऊन यायला तिला 2-4 हजार गेला म्हणून आम्ही ती गाडी आणलंय. हा
हो शेठ, मी बोललो तसं द्या.
नाही ना आकाश भाऊ 18 नाही पुरत. बकरा काय दोन दोन बच्चे दिले तर पैसे वसूल.
बघा तुम्ही आता तुमची इच्छा.
शाळा चांगल्या आहेत. तू बघ आता त्यांच्या त्या भावामध्ये ना गेमा म्हणणे जाऊ चल.
हा मागू नका हा. मला एक म्हणायचं आहे, तुम्ही या भाऊला फसवते, तुम्ही सोबत गेले, तुम्ही फसवताय का या भाऊला?
दादा अशी चप्पल काढायची चप्पल
तुम्ही वस्तू काढून दिले का चांगली?
पण एक
लोकांमध्ये
मला ते म्हणायचंय
माझा आता याचा
इतक्या गॅरंटीचा माल आहे तो.
वस्तू चांगली काढली का नाही?
नाही भाऊ
1000 रुपयाची कापडचा मीटर राहतो, 500 वाला बी राहतो आणि 2000 वाला बी मीटरचा कापड राहतो.
नाही इच्छा आहे आता थाप मारा.
काहीच बोलू नका तू आता.
काय
500 17.5 17.5 थाप संपला विषय.
अरे काही बोल नका रे,
हे घ्या, अरे इकडे नोट.
ए, शिवा मार थाप.
काही बोलू बी नको काही नको.
ते आकाश भाऊ बोलले असे, जाऊ द्या.
नाही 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 रे, जाऊ दे.
100 100 वर घ्या फक्त, बस जाऊ द्या. 18 100 द्या,
नाही नाही
का माणूस
नाही 18.
देणार पैसे तू दादा.
द्या, जाऊ द्या.
हा, 18,000 रुपये.
फक्त शेंडी फोडायची फक्त. 18 18 नका करू तुम्ही.
माझा एक 17 पैसाला वर 100 लाव, जाऊ दे चल.
नको सोनं. नाही हो दादा,
काहीच विषय घेऊ नका तुम्ही आता.
नको हे करू, जाऊ दे.
काही घेऊ घेऊ नका दादा, काही राग दादा, काही राग नाही आहे.
मी ऐकत नाही.
थोडा बकरा जाऊ द्या, नसेल पटत तुम्हाला काय पानतडपणा एवढा शेवारला मजा नाही.
फायनल 19.5 नाही होती, 1 रुपया बी कमी होणार. पानतरपणा हलक्या बकऱ्या का
दाती लागून दातीची दादा,
तू एक म्हणतोय.
नाही घ्या दहा पॅटर्न नाही त्यांची माना त्यांचं लंड चोळून चोळून येडं होतं मला तिथं.
दात लागून जाती नाही. अरे पुरा दाबाला एवढा टाइम नाही लागत सौद्याला, एवढा टाइम नाही लागत.
यांना एवढ्या छाटून बकऱ्या यांच्या हाताने देतील आपल्याला, छाटून नाही देतील लोक.
या बकऱ्या दुसऱ्या गिऱ्हाईक आलं ना, 20,000 बी कोण देईना आमच्याकडे, असं राहते आमचं.
हो शेठ, मी बोललो तसं द्या.
व्यवस्थित राहतो
ना आका दादा
हां द्या.
मग.
नाही पुरत.
तो भाऊ आपल्या शब्दाला मान ठेवील, द्या.
आणि तिथं बकऱ्या हलक्या नाही नाका दादा, बकऱ्या हलक्या का
ते बकऱ्या आलं का नाही, त्या बकऱ्यांना नाव नाही ठेवत ना ते.
घे 18च्या भावान घे, जाऊ चल. आलो
मारा चला
करा बावडी करा, जाऊ द्या.
एवढ्या, जाऊ चल, जाऊ चल.
नाही ना.
द्या दादा, करा बावडी करा, जाऊ द्या आता.
18,000 रुपये.
नाही म्हणते मी, जाऊ द्या.
11 काढल्यात ना?
लई
हा.
18.
झिकझिक करू राहिले, जाऊ द्या.
द्या शेठ, 18 ने मला.
द्या बावडी करा. बाळूमामाचं नाव घ्या, पाय पडून घ्या भाऊ.
चप्पल काढा, कोणी घेतलंय?
या भाऊंनी घेतलं.
हे पाय पड रे.
बाळूमामाचं नाव घ्या, सुखाचं लक्ष बस. काय बघता आता, बावडी करा आपल्याला.
मित्रांनो, 11 शेळ्यांचा सौदा झालेला आहे.
11 शेळ्या आहे, आकाश दादा.
हां.
हे बा, तुम्ही समोर या, तिघी जण तिकडून या समोर, तिकडून या समोर, समोर या.
या तिकडून जा.
हे बा, इथून या शेळीपासून या करून या शेळीपासून इकडे 11 शेळ्या दिल्या त्यांना.
या 11 शेळ्या दिल्या.
हो, या दादांना दिल्या.
हा.
या इकडून या. गाभण आहे आकाश दादा.
गाभण.
हो, एक एक महिना काही 15 दिवस असे घेऊन अशा शेळ्या आहे.
बरोबर.
क्वालिटी आहे बा, पहिल्या दुसऱ्या वेतामध्ये जे वस्तू एक नंबर आहे. भावनगर क्वालिटी म्हणते याला, प्युअर भावनगर जंगल म्हणते याला. तेव्हा त्यांनी घेतल्या, विचारून नाव गाव.
कुठलं गाव तुमचं?
पुणे जिल्हा.
पुणे जिल्हा, गाव?
अन्नापूर.
अन्नापूर.
शिरूर.
अच्छा, काय नाव आपलं?
बाप्पू कुरुंदळे.
बाप्पू पुरंदरे.
कुरुंदळे.
काय भाव घेतला तुम्ही आता या?
18 जवान.
18,000.
18,000.
18,000, 11 शेळ्या घेतल्या.
ते फक्त मुलाच्या नावावर आले ते सोनू दादाच्या शब्दावर.
बरोबर. हो.
म्हणजे 8 दिवसापासून फोन चालू होता आकाश दादा आपल्याला.
आपण बी त्याला शब्दासारखा मान दिला. आपल्या बकरी क्लास आका दादा 20,500 नाही, पण आज 2,500 रुपये करणे पाहायचं.
बरोबर.
आपली गाडी उतरली म्हणून बोलावलं, आपल्याकडे माल नव्हता 15 दिवसापासून.
हो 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 हो
हो.
चालेल, ठीक आहे. मित्रांनो, शेळ्या वगैरे चांगल्या घालल्या. शेळ्या तुम्हाला कशा वाटल्या? तुम्ही आता एवढं लांबून आले, तुम्ही जो दाम लावला.
आणि ही दिली ना त्यांनी आपण 26,000 रुपये त्यांच्याकडून वापस घेऊन घेऊ आत्ता बी.
हां, बरोबर.
जरी आपण 18 सौदा आला तरी 26,000ला घेऊ.
पूर्ण गाडीचं नाव आहे मित्रांनो, हे मोठी शेळी आहे.
गाडी इथं जाणार.
का भैया, आता तुम्ही आले, तुम्हाला शेळ्या वगैरे कसं काय वाटलं?
चांगली शेळी.
शेळी चांगली आहे?
सोनू भाऊची गाडी कशी काय?
नाही नाही,
आता आमची पहिलीच वेळ आहे.
हो.
बरं चला चला.
आता याच्यावरती काय डिपेंड किती दूध निघते काय. आता काठेवाडी जात आहे भाऊ, जास्त दूध देतात आपल्या.
ते नाही, क्वालिटी कशी काय शेळींची सोनू भाऊच्या?
क्वालिटी आहे.
आता दुधाचे जनल्यावर तुम्हाला समजेल, तुमचं खाद्य खाऊ घालल्यावर.
शिंगडी पगडी कशी आहे क्वालिटी शरीरला. चला करा कलर करा बाजून कलर करा.
चला, यांना कुठं कलर करायचा? फिटिंग बच्ची.
बस.
जास्त वर आली माथ्यावर.
उचला ड्रायव्हर, लावा ना हात, लावा ना हो.
उचल उचला हो.
लावा बकऱ्या
वर आली जाते छाती.
गे रे उचला.
वर या ना एक जण होय.
वर जा एकदा तुम्ही जाओ, आम्ही उतरते, तुम्ही जा उतरा.
ठीक आहे,
तुम्ही थोडा जा उचल. अडवून जा.
ठीक आहे.
ते पुढचं मोकळं करून घ्यायच्या बरं भाऊ, ते पुढचं मोकळं करून घ्यायच्या.
हा हा वरती
हा यायला
ते पुरत आहे का ते थोडं आता फक्त पुढून वरून जाऊ द्या. हा धरून घ्या. किती झाला? 6 झाला.
आल्या का 11च्या 11?
हा
त्यांना म्हणा मोजून घ्या तुमच्या 11 शेळ्या.
हा मोजून घ्या 11 बकऱ्या मोजून.
आता तुम्ही सांगा आम्हाला कुठं भेटेल ना.
रोडानेच भेटन, कुठे भेटणार?
हे संपूर्ण 25 बकरीचा तू व्हिडिओ बनव.
बकरी पाहिजे अंगावर वंडी वंडीचं मान पाय.
मित्रांनो टोटल 25 बकरी आहे.
वंडी
25 बकरीचा सौदा हा झालेला आहे आता. 25ची 25ची बकरी आहे मित्रांनो. याच्यामध्ये कच्ची खाटी अशा बकऱ्या मिक्स आहे त्याच्यामध्ये. या शेळ्या चालल्या पालतूसाठी
हे नांदेडला चालले.
नांदेडला चालल्यात का सोनू भाऊ?
हा आकाश दादा.
किती शेळ्यांचा सौदा होता हा?
25 शाळा आकाश दादा.
25 शेळ्या घेणारे कोण आहेत?
हो घेणारे काय नांदेडवाले रात्री 2:30 वाजता आले आपल्या घरी.
घेणारे डॉक्टर साहेब आहेत नांदेडचे, अमित भाई आहेत, हे आमचे
नांदेडचे. शेठ तुमचं नाव सांगा हो. काजी साहेब.
ईसा बेग, हे आमचे सदर मामू मजिदीचे सदर आहेत.
अच्छा अच्छा, हो अच्छा. आता या शेळ्या तुम्ही
हे सर्वांनी आम्ही मिळून या 25 बकऱ्या
त्यांचा घ्या, त्यांचा घ्या, तुम्ही त्यांना घ्या मध्ये.
समोरून समोरून या.
पोसासाठी हा घेऊन.
हे आम्ही पोसायसाठी घेतलेले आहेत.
हो
पालन.
आमचा काय खरेदी विक्रीचा धंदा नाही, आम्ही नवीन व्यवसाय चालू केलेला आहे पशु उद्योगचा, त्याच्यासाठी आम्ही नांदेडचे आहेत.
हो, अच्छा अच्छा.
हे आम्ही नांदेडला घेऊन
आता
खाट्या शाळा दिल्या 11 दादांना.
चाललो.
काटे शेळ्या का?
हो
काय
ही चिखल माती जे बी आम्हाला पसंत आल्या, आम्ही
हो
बस.
15,500 प्रमाणे ह्या 25 शेळ्या घेतल्या. हे तुम्हाला दादा मी 50,000 रुपये टोकन द्यालो, 2 दिवसात शेळ्या उचलणार
25 शेळ्या.
आणि 50,000 फोन पेला मारा लगेच.
आणि 50,000 तुम्हाला फोन पर मारतो.
बरोबर.
ओके, संतोषीनं तुम्ही आमचे
बाकी पैसे?
2 दिवसात
2
बाकी पैसे 2 दिवसात.
बाकीचे पैसे 2 दिवसात.
दिवसामध्ये आम्ही माल उचलू.
1 लाख रुपये सर त्यांचा, 50,000 कॅश, 50,000 फोन पे.
हो 50 हे कॅश दिले, 50 फोन पे मारतो 50.
बरोबर बरोबर.
आणि आमची आणखीन खरेदी चालू आहे.
आणि आपली 2 दिवसाची बोली.
हा 2 दिवसात आम्ही आमचा माल भरू. या शेळीचं मारून घ्या.
हो. मित्रांनो, आता त्यांच्या ज्या शेळ्या आहेत, 25 शेळ्या, 25 शेळींना डाग करताय.
हे काय कलर मारतो
आता यांचा हा हिरवा डाग आहे.
दरे.
हा हिरवा डाग भावनगरच्या जंगलचा खरेदीचा आहे, तिकडे शेळ्या खरेदी करताना. आणि आता जो कस्टमर शेळ्या घेतो त्याला हा ऑरेंज डाग लावून देतात ते.
ज्यांना शेळ्या विकल्या त्याचा मग मी भगवा डाग करतो आकाश दादा, विक्रीचा माल, कारण की माझ्यापाशी ऑलरेडी माझ्या कलरच्या शेळ्या आहेत अजून 25 बरोबर.
हां हो. बरोबर. हां
आता मी विकलेल्या शेळींच्या 25 शेळींना डाग करतोय, म्हणजे ते अर्ध्या रात्री बी माझ्या घरी गाडी घेऊन घ्यायला आले तर त्यांनी फक्त कलर पाहायचा आणि गाडीत शेळी टाकायची.
हां. टाकायची.
जशी आमची गुजरातची खरेदी चालते तशी आम्ही खरेदी केल्यावर आमचा ह्यो डाग करतो.
बरोबर
म्हणजे आम्ही अर्ध्या रात्री बी घ्यायला गेलो तरी आम्ही ह्यो डाग पाहतो आणि गाडीत टाकतो.
बरोबर. गाडीत टाका.
तसं यांना सोपं जाईल, ह्यो डाग पाहायचा, गाडीत बकरी टाकायची.
गाडीत टाका.
रात्री 2ला येऊ द्या, 4ला येऊ द्या, दिवसा येऊ द्या, केव्हा पण येऊ द्या, बकरी बदलाचं काम नाही.
चालेल चालेल. काम नाही.
म्हणजे हे लगेच डोळ्यासमोर आहे ना सगळं.
बरोबर
सोड. किती झालं रे? तीन झालं ना? बकरी बी मोजा.
केले ते बकरी सोडणे
का दादा आहे बा, प्युअर भावनगर क्वालिटीचा बोकड आहे, 4 दात.
एका बकरी दात
पाहून घ्या बच्चा, पाहून घ्या कसं आहे, एक नंबर आहे नुसतं. क्वालिटी म्हणजे क्वालिटी बघा, लंब उंच पुरं एकदम शायनिंग, चेहरा पट्टी पा बच्च्याची,
किती फूट किती इंच याची हाईट?
एक नंबर बच्चा आहे, भावनगर क्वालिटीचं बच्चा आहे. ते तेव्हा मागे आणलं होतं का आपण कर्नाटकवाल्यांना दिलं होतं बेळगावला.
बरोबर. हो हो.
बेळगावला आपण ते असं पिवळा शिल्डा बांधला होता बा त्याला, बस त्याच बियाणं एक नंबर क्वालिटी.
बरोबर बरोबर बरोबर.
पाहून घ्या, चेहरा पट्टी सेम आहे डायरेक्ट बच्चे, 4च दात बच्चे आहे, पाहून घ्या. वस्तू म्हणजे वस्तू, प्युअर भावनगर क्वालिटी. ज्यांना कोणाला घ्यायचा असेल त्यांनी संपर्क साधा, भेटून जाईल.
आता आज जी गाडी आली तुमची रात्री किती होत्या गाडीमध्ये शेळ्या?
65 शेळ्या आणल्या होत्या आज.
65 होता. आता किती गेल्या सकाळपासून?
आपण पुण्यावाल्यांना 11 दिल्या आणि आता नांदेडवाल्यांना 25 दिलंय.
हो. बरोबर.
हो, 36 शेळ्या.
म्हणजे टोटल 36 शेळ्या झाल्या का?
आणि इंचा सौदा चालू आहे अजून. याच्या दावांना भांडलंय का या दिलेल्या नाही, इंचा सौदा चालू आहे. 17 शेळ्या आहेत,
या 17 शेळ्यांचा सौदा चालू आहे. बरोबर.
17 शेळ्या आहेत, त्यांचा सौदा चालू आहे.
त्यांचा सौदा चालू आहे.
हो,
ओके. अजून याच्या व्यतिरिक्त काही पाठी दिसत आहे मला इथं.
काय आपल्या आहे ना अजून.
बरोबर ना?
हो
आता आपण पहिले अगोदर थोडा बोकडवर फोकस करू, कारण की बोकडची खूप मागणी असते.
हो हो, बोकड
काही आपले कस्टमर जे शेळ्या घेऊन गेले, काठेवाडी शेळ्या, जे काठेवाडी शेळ्या अगोदर घेऊन गेले त्यांना बोकड पाहिजे.
भरपूर जणांना बोकड पाहिजे, क्वालिटी एक नंबर आहे. बोकड पा,
त्यासाठी मित्रांनो हा बोकड आहे सुद्धा ईद.
वस्तू म्हणजे वस्तू. बकऱ्या लावल्यानंतर सुद्धा ईदला त्याचे पैसे होतील, त्याचे कान सुद्धा कापलेले नाही, बघून घ्या व्यवस्थित एकदम सारखा आहे आणि सुंदर आहे.
बरोबर बरोबर. बरोबर का?
म्हणजे डबल फायदा आहे. ज्यांना कोणाला बकऱ्या लावायच्या असेल बकऱ्या लावून पैसे घडतील त्याचे डबल नाही ते बी अजून.
बरोबर बरोबर.
वस्तू म्हणजे वस्तू एक नंबर.
चालेल, आता मला पाठी वगैरे दाखवा तुम्ही.
हे बघा, या गाबला शेळ्या राहिल्या अजून.
या ज्या लाल डागवाल्या दिल्या आहे, या ज्या गाभण आहे बा, ही प्युअर काळी भावनगर क्वालिटी.
हे बघ, त्या बाकी लाल डागवाला दिले आपण या बिना. बरोबर.
हे बघा नवी ही राहिली.
ही राहील.
हो हे बघा ही पण राहिली अजून. या गाभण आहेत हा, या गाभण आहे आकाश दादा.
ही पाठच आहे. मित्रांनो, या मोजून दुसऱ्या त्याच्या पाठी आहे.
बघा पण दुसऱ्या वेतामध्ये जे हे बघा पाहून घ्या, दुसऱ्या वेतामध्ये जे एकदम.
चमक बघा तुम्ही त्यांच्यावरती. बरोबर. ज्या लाल डाग आहे त्यांच्यावर लाल आणि हिरवा डाग त्या शेड्या दिल्या गेलेल्या आहेत.
हे बघा हे बघा या राहिल्या अजून आपल्या.
या पाठी राहिलेल्या आहेत. ज्याला कोणाला पहिल्या त्याच्या पाठी घ्यायच्या, पहिल्या दुसऱ्या त्याच्या तुम्ही पाठी घेऊ शकता.
हो हे बघून हे बघा गाभण आहे आकाश दादा आहे बा, बघून घ्या पाठ, बघून घ्या वस्तू,
बरोबर. ही बघा,
बघून घ्या क्वालिटी.
एक नंबर.
गाभण आहे.
टोटल आता किती उरले आपल्याकडे या?
आता आपल्याकडे आकाश दादा अजून 25 शेळ्या आहे ना.
अजून 25 शेळ्या आहेत का?
हो 25 आहे बा, ही पण नाही सगळ्यात बाकी. बघा वस्तू केवढी
बरोबर.
केवढी
ही एक दिली आपण.
या देवान झाले या दिल्या ना त्या.
बरोबर.
हे बघा ही पण शेळी गाभण, ही पण आपली अजून काळी, मोठी काळी. बघा शेळी केवढी मोठी शेळी आहे.
बरोबर. याच्या दुधाच्या शेळ्या किती होत्या?
हा दुधाच्या शेळ्या आहे ना 10-12 आहे.
दुधाच्या शेळ्या 10-12.
हा बच्चावाल्या आहे ना.
अच्छा, ही जणली वाटते लाल ना?
हो हा ही लाल आहे ना, हिचं बच्चा आहे ना घरी, ही पण आपली. हे बघा ही दुधाची लाल मोठा बोकडा आहे हिचा एक.
बरोबर. हां हां.
हा हिचं पण बच्चा आहे, ही पण दुधाची. हे पाहून घ्या पाठ,
बरोबर. हां,
एकच नंबर क्वालिटी.
भरपूर दिवसात आली आपली गाडी.
भरपूर दिवसात म्हणजे आता तरी 15-20 दिवसानंतर. आणि तुम्ही येतच नव्हते ना, 2-3 गाडीला आले नाही तुम्ही लग्नामुळे.
हां बरोबर. 2-3 गाड्या मी.
तुम्हाला तर किती कॉल केला आम्ही लग्नामुळे, तुम्ही आलेच नाही ना.
बरोबर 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 बरोबर. तर मित्रांनो, फक्त मोजून किती 36 शेळ्या दिलेल्या आहेत.
हा
अजून या 17 शेळींचा लॉट इथं बांधलेला आहे. त्याच्यानंतर जे तुम्हाला काही पाठी दाखवल्या ते देखील आहेत आणि बोकड देखील आहे. घ्यायचं असेल तर मोबाईल नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करा तुम्ही सोनू चव्हाण यांच्याशी. बोकड वगैरेची क्वालिटी देखील एक नंबर आहे.
क्वालिटी एकच नंबर आहे आकाश दादा.
हा बघा, आता हे जे दादा आहेत, हे दादांनी मागितला त्याला, पण त्यांनी दिलेलं नाही आहे.
बोला ना. नाही होणार.
दादा मी काय म्हणालो?
अहो चांगल्या भरोसा आले ते, पण मग आता त्या द्यावून गेला ना. हो या बी द्यायच्या.